दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नवी मुंबईमध्ये एका अल्पवयीन मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याचा धक्कादायक प्रकार एन आर आय परिसरातून समोर आला आहे. तर एका अल्पवयीन मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याचा गुन्हा एन आर आय पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला आहे. पीडित मुलगी ही दहा वर्षाची असून डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ही घटना घडली होती. मात्र मुलीने भीतीपोटी हे कोणालाही सांगितले नव्हते. अलीकडेच तिने याबद्दल आपल्या वडिलांना सांगितले असता वडिलांनी मुलीला घेऊन तातडीने पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि घडलेला प्रकार सांगितला. या प्रकाराबद्दल गुन्हा एन आर आय पोलीस ठाण्यात दाखल केला आहे. पुढील तपास सुरू असल्याचं पोलीस ए सी पी मयूर भुजबळ यांनी सांगितलं आहे.
अ, याच्यामध्ये फिर्यादी अ, यांची मुलगी आहे. त्या मुलीला डिसेंबर चोवीस मध्ये एका अ, म्हणजे त्यांनी सांगितलंय त्या आरोपीने बॅड टच केल्याची तक्रार त्या मुलीने वडिलांकडे रिसेंटली सांगितली आणि त्या अनुषंगाने ते वडील आपल्याकडे त्या मुलीला घेऊन आले होते. त्या अनुषंगाने आपण त्याच्यामध्ये N R I police station येथे अ, सविस्तर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास अ, सध्या चालू आहे. डिसेंबर चोवीस ची घटना ती मुलगी सांगत आहे.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.